काही विहीर आहे मित्रांनो आणि ह्या विहिरीला लागून ते बाबा बसलेत. विहिरीला काय जास्त पाणी वगैरे नाही आहे, सगळं बाटल्यात बिटल्यात पडल्यात ह्या विहिरीत आणि या विहिरीला लागूनच ते बाबा बसलेत. बघा अशा प्रकारे विहीर आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आता कुठं आहे ते तुम्हाला दाखवतो. ते मित्रांनो वाखरी बायपास आहे. तर या ठिकाणून मला माहिती आली होती की एक आजोबा असं विहिरीच्या कडेला बेवारस अवस्थेत बसून आहेत. तर मी आश्रमलाच होतो, आत्ताच एक आजोबांना तिथं आश्रमला सोडलेलं, तोपर्यंत दुसराच फोन आला, त्यामुळे माहिती घेण्यासाठी इथं आलोय. तर आता तुम्ही म्हणताल रेस्क्यू करण्यासाठी सलमान भाऊ तुम्ही एकटंच कसं काय? तर मित्रांनो जे काय आपले सहकारी मित्र होते, प्रत्येकाच्या मागं व्याप आहे, प्रत्येकाला काम आहे, जे तो ज्या ज्या व्यापात गुंतलेला आहे, त्यामुळं आपण काय ठरवलं की आपण स्वतःच रेस्क्यू करायचं आणि स्वतःच त्या ठिकाणी जायचं. त्या ठिकाणी रेस्क्यू करताना जर कोण शेजारी पाजारी व्यक्ती असली तर त्यांना सांगायचं की दादा 2 मिनटं मोबाईल धरा, मला कॅमेरा चालू करायचा आहे. तर जे काय आहे ते मित्रांनो, संघर्षाचा काळ हा एकट्यानंच बघायचा असतो, कारण चांगल्या काळात सगळेजण सोबत असतात. हा विषय नक्कीच खरा आहे, मी अनुभव घेतलेला या गोष्टीचा. पण बाकीचे काही विषय न काय बोलता, समोर त्या ठिकाणी एक विहीर आहे, तुम्हाला तिथं दाखवतो. आणि त्या ठिकाणी एक आजोबा बसले म्हणून आपल्याला माहिती आली होती. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला लोकेशन दाखवतो आणि मग ते आजोबा कुठं आहेत ते नक्की शोधूया आपण. तर अगोदर सगळ्यात तर मित्रांनो तुम्हाला लोकेशन दाखवतो. मित्रांनो हे आहे वाखरी रोड आणि असं ह्या बाजूला जर आलं तर हे आहे पंढरपूर रोड. आणि हा जो ग्राउंड पेस दिसतोय तुम्हाला, त्या ग्राउंड पेसमध्ये एक समोर एक विहीर आहे, त्या ठिकाणी एक विहीर आहे, त्या विहिरीपाशी आजोबा आहेत असं आपल्याला सांगण्यात आले. तर चला जाऊन बघूया कोण आहेत काय आहे आणि नक्कीच त्यांना जे काही मदत करता येईल ती करूया. गाडीला कुलूप लावलं. तर ह्या ठिकाणी ते आजोबा आहेत असं आपल्याला सांगण्यात आलं होतं. तर नेमकं आता विहीर इथं समोर काय तर कठाडा आहे, इथं अगोदर बघूया. लोकेशन तुम्हाला जाणीवपूर्वक दाखवतो मित्रांनो, कारण अशी लोक कुठल्याही ठिकाणी जाऊन बसतात. तर या ठिकाणी तरी कोण नाहीये, या ठिकाणी कोण नाहीये. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघत आलोय त्यांना, या ठिकाणी तर ते बाबा नाही आहेत. विहिरीपाशी आहे आहे आहे, ओके दिसले हो का मित्रांनो, तुम्हाला त्या बाबांना दाखवायचा एक प्रयत्न करतो.
हनुमान मंदिर आहे मित्रांनो तिथं, त्या हनुमान मंदिर पैसे ते बाबा बसलेले आहेत. तर चला बघूया काय विषय आहे. तर मित्रांनो, बाबा त्या ठिकाणी आपल्याला दिसलेत, मला झूम करून दाखवलंय. ते विहीर वगैरे दाखवते. विहिरीपाशी छोटासा हनुमानाचं मंदिर आहे, त्या मंदिरापाशी ते बाबा बसलेले आहेत. तर काही अशा प्रकारे लगे लगे काय मी जवळ जात नाही, त्यांच्या हातात काठी वगैरे आहे. तर इथं असं हनुमान मंदिर आहे. तर हे बाबा असं बसलेत, काय विचार करतात काय कळलं नाही. हातात काटे वगैरे आहे, तर Varkari दिसतात. बरोबर हो का विहिरीला असं लागून ते बसलेले आहेत. काही विहीर आहे मित्रांनो, आणि ह्या विहिरीला लागून ते बाबा बसलेत. विहिरीला काय जास्त पाणी वगैरे नाही आहे, सगळं बाटल्यात बिटल्यात पडल्यात ह्या विहिरीत. आणि या विहिरीला लागूनच ते बाबा बसलेत. बघा अशा प्रकारे विहीर आहे आणि या विहिरीला लागून ते बाबा असं बसलेत. तर चला सर्वप्रथम बाबाची आपण चौकशी करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती विहीर आहे इथं, आणि त्या विहिरीला लागून असे ते बाबा बसलेत. आणि इथं हनुमान मंदिर आहे, ते हनुमान मंदिर आहे इथं, आणि ते बाबा इथं बसलेत. तर त्यांच्याशी जवळ आपण बसू आधी सध्या. बाबा बसू का इथं? खाली बसू का तुमच्यापाशी? बरं ठीक आहे. गाव कुठलं बाबा तुमचं? बोलता येत नाही? होय. गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं गाव? बघू. त्याच्यावरती रेल्वे स्टेशन असं लिहिलंय आणि मागच्या बाजूला काय कुगेवाडी, कुगेवाडी आहे का गाव तुमचं? कुगेवाडी गाव मित्र पहिल्यांदाच ऐकतोय मित्रांनो. कुठं आलं कुगेवाडी गाव? कुठं? तुम्ही बोललेलं कायच कळलं नाही की बाबा. गाव कुठलं तुमचं? गाव कुठलं गाव? आणि मित्रांनो काय बोललेलं काय बोललेलं कळत नाही की तुम्ही मला. मित्रांनो यांनी काय बोललेलं कळलं नाही आपल्याला, तर काय त्यांच्याकडे अवघड झाला विषय. पहिला दगड घेतो म्हणजे मोबाईल मला ठेवता येईल त्या ठिकाणी. दगड आहे. बस बस. काय पाकिट आहे का तुमच्याकडं? पाकिट आहे का पाकिट? बर बर ठीक आहे. अरे रामा पांढरा.
तर मित्रांनो, मोबाईल आपला सेट झालेला आहे. तर बाबांकडे काय काय बघू. वा वा वा, एक नंबर. आधार कार्ड तुमच्याकडे आहे. तर मित्रांनो, आधार कार्ड प्रमाणे त्यांचं नाव गुरुनाथ निरोली, बरोबर आहे नाव? गुरुनाथ निरोली त्यांचं नाव आहे. आणि त्यांचा पत्ता मी सांगतो मित्रांनो, नीट व्हिडिओ बघा, नीट ऐका, कारण त्यांचा पत्ता आणि मी नाव सांगतोय त्यांना तुम्हाला. गुरुनाथ निरोली हे त्यांचं नाव आहे आणि पत्ता मी तुम्हाला सांगतोय. धनप्पा भारतरत्न, धनप्पा 234 भारतरत्न, इंदिरानगर, महानगर, धनप्पा 234 भारतरत्न, इंदिरानगर, महालक्ष्मी नगर, MIDC Solapur, Maharashtra. म्हणजे हे आपल्या जिल्ह्यातले आहेत. आपण पंढरपूर म्हणतोय, सोलापूर जिल्ह्यात, पण ह्यांच्या जे ह्याच्यावर जे ॲड्रेस आहे कुगेवाडी, म्हणजे कुगेवाडी ह्याच्यात मराठीत पण लिहिलं आहे आणि कन्नडमध्ये पण लिहिलं आहे, त्यामुळे मी ह्याच्यात कन्फ्यूज आहे. पण आधार कार्ड जर ह्यांच्याकडे जे आधार कार्ड मी बघतोय त्या आधार कार्डप्रमाणे यांचं नाव गुरुनाथ निरोली आहे. पत्ता सोलापूरचाच आहे, इंदिरानगरचा, MIDC Solapur असं म्हणतात. पण आता ह्यांनी जी बोली भाषा वापरतात, तुमची भाषा कुठली आहे?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
कन्नडी.
ಹಾಂ.
अवघड झालं आता. पत्ता सोलापूरचा पण कन्नडी बोलतायत आणि तुमचं आणि माझं मेळ कसं बसायचं हो?
ಹಾಂ, ಕನ್ನಡ. ಮಗ ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
घर किधर है तुम्हारा?
ಗಾರ ಗರ ತರ ಇದು ಏ ಇದು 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 ತರ.
तुम्हारा घर कुगेवाड़ी में है क्या सोलापुर में है? सोलापुर में घर है.
ಹಾಂ ಹಾಂ.
तो एक कुगेवाड़ी में कौन है?
ಆಗದ ನಾದ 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 ಇದು ನಾದ.
ऑपरेशन.
ಇದು ನಾದ ಇದು ನಾದ ನಾದ.
आता त्यांनी म्हणतात की माझं पायाचं काय तर ऑपरेशन हॉस्पिटल.
ಇದು ನಾದ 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 ನಾದ. ಹಾಂ, ಇದು ನಾದ ನಾದ ಗಡ ಗಡ ಕೊರ.
अच्छा, तर मित्रांनो, कुगेवाडीचा मला काय विषय कळलं नाही, त्यामुळे कुगेवाडीचा विषय मी पेंडिंग ठेवतोय.
ನಾದ. ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ, ಇದು.
पण गुरुनाथ निरोली हे नाव मी पुन्हा एकदा तुम्हाला रिपीट करतोय.
ಹಾಂ.
पत्ता धनप्पा 234 भारतरत्न, इंदिरानगर, महालक्ष्मी नगर, MIDC Solapur. पत्ता हा कन्फर्म करतोय. तर आता विषय काय आहे, त्यांचा घरचा पत्ता लागणं गरजेचं आहे. तर घरचा पत्ता शोधण्यासाठीच आहे दुसरा व्यक्ती आपण आश्रममध्ये आहे आपल्या. तर घरचा पत्ता आता आपण कसा तसंच घेऊ शकत नाही. मी हा व्हिडिओ व्हायरल करतोय, फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा या सगळ्या ठिकाणी हा व्हिडिओ मी पब्लिश करतोय. आता माझं काम मी करतोय.
त्यांचा घरचा शोध लागेपर्यंत हे आपल्या आश्रममध्ये राहतील. घरचा शोध जर नाहीच लागला तर मग पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि यांचा कायमस्वरूपीचा सांभाळ आपण आपल्या आश्रममध्ये करू. पण सध्याची जी परिस्थिती आहे त्यांना आधाराची गरज आहे. असा बेवारस ऑनलाईन ठिकाणी ते बसलेत, विहिरीजवळ ते बसल्यात. काय अपघात आणि काय त्यांच्या मनात वाईट विचार येऊन दुसरं काय घडू नये, त्यामुळं आपण सर्वप्रथम त्यांना इथनं घेतोय, आपल्या आश्रमला जातोय. म्हणजे आपला आश्रम गादेगाव इथनं 6-7 किलोमीटर आपला आश्रम आहे. हे वाखरी रोडला आहेत आणि पंढरपूरच्या जवळच आहे, बरोबर आहे का नाही? पंढरपूरच्या जवळ आहे. पंढरपूरला कशाला आलता तुम्ही? कशाला? दर्शन, पांडुरंगाचं दर्शन झालं का? दर्शन तुमचं? मग इकडे कसं काय आला तुम्ही? रस्ता समजला नाही? कुठं जायचं होतं तुम्हाला? तुम्हाला कुठं जायचं होतं? स्टेशनला? स्टेशन इथनं लय लांब आहे की हो. लय चुकीच्या जागी आला दादा तुम्ही. आणि हिरीपाशी येऊन बसलाय का? वाईट विचार नाही ना मनात तुमच्या? वाईट विचार नाही ना तुमच्या मनात? नक्की बरं का? मी तर त्यांना जेवढं होईल तेवढं बोलायला प्रयत्न करतोय, पण त्यांचं बोलायला मला कळत नाही. जास्त टाइमपास नको करायला, अंधार पडायला लागले. हे आधार कार्ड आणि हे पुन्हा खिशात ठेवा आणि वरच्या खिशात ठेवा. आपण आश्रमला गेलो का सगळी माहिती आपण तुमची शेअर करू. हा, ठेवा वरच्या खिशात. तर मित्रांनो, यांच्या गळ्यात असं रुद्राक्ष वगैरे आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हो का, गळ्यात रुद्राक्ष आहे. चांगल्या घरची व्यक्ती दिसते. पण चला, चालता येतंय का तुम्हाला? चालता येतंय का? चला मग उठा. चला, त्यांना आधार देणं गरजेचं आहे. पुढचं पुढं विषय बघू. त्यांना सध्या आश्रमला घेऊन जाणं हा विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो कोणीच नाही. हो का, हे विहीर आहे पूर्ण, तिकडं हायवे आहे आणि ह्या ठिकाणी ती विहीर आहे, भली मोठी विहीर आहे. त्या विहिरीला लागून बसलेत. तुम्हाला चालता येत नाही ना? येतंय का? तर तुमच्या पायात चप्पल बी नाही की ओ बाबा. हे धरा माझी चप्पल घाला, घाला चप्पल, घाला चप्पल. असू दे, मी काय येतो बिगर चप्पल. घाला चप्पल. चला, काट्यात बरं का जरा सांभाळून. तर मित्रांनो, त्यांच्या पायात चप्पल नव्हती, पण इथं असे काटे बिटे बी बघा, भयंकर काटे बिटे तिथं. त्यांच्या पायात चप्पल नव्हती. आपल्याला काय आपण सहन करू, पण वयस्कर लोकांना सहन होत नसते त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळं चला बाबा, एवढ्या लांब कशाला आलाय बाबा? ते काच आहे खाली, जरा पुढं बघा. सगळेच लोक आमच्यासारखे नाही भेटत बाबा. तुमची मदत झाली नसती. एवढ्या रात्री तुम्ही विहिरीपाशी बसलाय, काय चुकीचा प्रकार घडला असता काय करणार? तुम्हाला बरोबर विहीरच कशी गावली हो बसायला? ते तसं दादा.
तुम्हाला तुमच्या घरी पाठवायची जबाबदारी माझी आणि ह्या व्हिडिओ बघणाऱ्या आपल्या देव माणसांची आहे. जे आपलं व्हिडिओ बघणारे हे देव माणसं आहेत, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करतील आणि तुम्हाला घरी पाठवण्यासाठी मदत करतील.
हा बरोबर.
जायचं ना घरी?
हा गरज.
घरी जायचं म्हणते ती. असू दे मित्रांनो, काय काळजी करू नका. फक्त ह्या ठिकाणीवर त्यांना घेणं गरजेचं होतं. तुम्हाला लोकेशन बघा का, तिथं मागं विहीर दिसते का? हो, पूर्ण लोकेशन मोकळंच आहे, काहीच नाही इथं, बघा काहीच नाही. अशा ठिकाणी हे बाबा बसलेत. तर चला, इथं चढ आहे बरं का बाबा, पाय घसरल. सावकाश सावकाश. हाय आपली गाडी दोन साध्या गाडीवर बसता येते ना तुम्हाला?
हा.
येते ना बसता गाडीवर?
हा बरोबर.
येतं येतं, बसता बी येतं. चला, काय टेन्शन नाही. तर मित्रांनो, ही आपली गाडी इथं आहे. याकडं गाडी येते, गाडी येते.
बरोबर.
नाही ना, राहू दे चप्पल. गाडी बरं, गाडी बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर बघा मित्रांनो, गाडी मला चालवायची म्हणताना चप्पल त्यांनी त्या गाणीत आल्यावर चप्पल दिली मला. गाड्या बिड्या येत्या त्या त्या लोकेशनला हे बाबा बसलेले होते. तर चला, गाडीला चावी लावतो सर्वप्रथम. एक मिनिट हा बाबा.
बरोबर.
हो, या ठिकाणी आपली गाडी आहे मित्रांनो. आणि हे हायवे. समाजकार्य करणं तेही एकटं किती अवघड असतं हे तुम्हाला दाखवतो. विषय काय नाही, कारण बघा शेवटी बसा बाबा,
बरोबर.
चौकात बसा. ओके, बसलेत का?
बरं.
ओके. तर मित्रांनो, बाबा गाडीवर बसलेत आणि ह्या ठिकाणीवरून आपण त्या बाबाला आपल्या आश्रमला घेऊन चाललोय. आता तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडा. व्हिडिओ जास्तीत जास्त आजोबांच्या घरापर्यंत पाठवा. आजोबांचे कोण मुलं असतील, मुली असतील, बायको असेल, भाऊ असेल, जे कोण रिलेटिव्ह असतील ते त्यांना घ्यायला पंढरपूरला येतील हा मनात विश्वास बांधतोय. आणि आजोबा म्हणले की मी पंढरपूरला देवाच्या दर्शनाला आलतो, पांडुरंगाच्या. दर्शन झालंय का?
हा गतर झालं.
झालंय. पांडुरंगानं दर्शन दिलं का?
हा गरज.
बर, दर्शन पण दिलं म्हणते देवानं. तर असू द्या, आता मी एकटाच आहे, गाडीवरचा काही व्हिडिओ तुम्हाला दाखवणं शक्य नाहीये. आणि आजोबाला आश्रमला घेऊन जातोय. आश्रमला घेऊन गेल्यावर तुम्हाला काय असेल ते पुढची माहिती नक्कीच देतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आश्रमला आलोय, तर चला आजोबांना आश्रममध्ये आपण घेऊन जाऊया. मित्रा आजोबा आटू पडली का? या या इकडनं. बाबा आहे का?
या सावकाश, या सावकाश, या सावकाश. अला राम कृष्ण हरे. या इकडं, या इकडं, या. आपला अब्दुल भाई इथं बसले ती निवांत. बसा बाबा, बसा इथं, बसा इथं, बसा. काय नसतंय, आपण सगळे एकच आहे. अहो बसा हो बाबा. त्यांना पाणी द्यावं जरा. सावकाश प्या, सावकाश, गडबड करू. Kirtan झालं का, Bhajan?
झालं झालं. जायचं ना त्यांना लवकर केलं.
असू दे.
मग ते पाणी व्हायला लगेच जर्नी जर्नी आलं की लगेच फास्ट हो.
घ्या, पूजा केली नारळ आहे. बाहेरची लाईट लावली आहे?
लावले मामा पाणी बिणी देऊ नका त्या दगड.
प्रसाद खावा. तर मित्रांनो, आश्रमला आपण आलोय आणि आपल्या ऑफिसमध्ये येऊन बसलो. मी छोटासा आपला ऑफिस करण्याचा प्रयत्न आहे. टेबल खुर्ची आपले अब्दुल भाई तिथं बसलेत, मामा तिथं आहेत, बाकीची मंडळी आहेत. आणि बाबा, तुम्हाला मराठी बोलता येत नाही का?
बरोबर बंद.
मग तुमचं घर ना नाव सांगा तुमचं मग. आधार कार्डमध्ये आहे बरं, म्हणजे आधार कार्डमध्ये आहे म्हणते, त्यांना बोलता येत नाही, समजतंय पण बोलता येत नाही.
हा समजा. हा बरं.
बरं असू दे, आपण त्यांना त्या ठिकाणावरून घेऊन आलोय. तर एवढंच सांगणार आहे की त्यांनी जी माहिती सांगितली मी पुन्हा एकदा ती माहिती तुम्हाला सांगतोय. मग अशी गडबडी तरी सांगण्यात आली असली तरी पुन्हा एकदा त्यांच्या आधार कार्डवरची माहिती मी तुम्हाला सांगतोय. नाव त्यांचं गुरुनाथ निरोली, लक्षात घ्या, गुरुनाथ निरोली त्यांचं नाव आहे. पत्ता आहे धनाप्पा 234, Bharat Ratna Indiranagar, Mahalakshmi Nagar, MIDC Solapur 41 3006 त्यांचा कोड आहे. तर पत्ता मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्या पत्त्यापर्यंत व्हिडिओ पाठवा. सध्या ते आपल्या आश्रममध्ये आहेत. जे काय असेल ते आश्रममध्ये असल्यानंतर पहिला आपण त्यांचा घरचा शोध लागतंय का हे प्रयत्न करू. जर घरचा शोध लागला, घरचे घ्यायला आले तर घरी पाठवू. जर घरचा शोध लागलाच नाही तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि त्यांना आपल्या आश्रममध्ये कायमस्वरूपीचा आपण आधार देऊ. हे दोन पर्याय आपल्याकडे आहेत. तर तुम्ही पाहिलं मित्रांनो कशा प्रकारे रेस्क्यू करून आपण त्यांना आपल्या आश्रमपर्यंत आणलं. एकट्यानंच मी जाऊन रेस्क्यू करून आणला, कारण प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त आहेत, ज्याला त्याला आपलं आपलं पडलेलं आहे, ज्यांना त्यांना आपल्या कामात आहे. तर मी तुम्हाला ह्यातनं एक अनुभव घेतला ते तुम्हाला सांगतो. संघर्षाचा काळ हा एकट्यानंच करायचा असतो आणि एकट्यानंच पेलायचा असतो. संघर्षाचा काळ एकट्यानंच करायचा आणि एकट्यानंच पेलायचा असतो. चांगल्या दिवसात आणि सुखात सगळेच आपले असतात. तर नक्की हा गुणधर्म मित्रांनो लक्षात ठेवा आणि नक्कीच काय तर आपल्या आयुष्यात वेगळं करण्याचा प्रयत्न करा, कारण सुखाचा काळ किंवा संघर्षाचा काळ एकट्यानंच पेलायचा आहे, सुखामध्ये सगळेच आपले असतात. एवढंच सांगतो. आजोबांची जास्तीत जास्त माहिती त्यांच्या घरापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा आणि नक्की त्यांचा घरचा शोध लागेल हे माझ्या मनात अपेक्षा आहे आणि हे घरी जातील. तर मित्रांनो, एवढी विनंती मनापासून करतो की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय Maharashtra.